अनारसे म्हटलं तर कमीत कमी चार ते पाच दिवसाची तयारी लागते, पण मी जर म्हटले तसे काहीच करायची गरज नाही, फक्त बारा तास तांदूळ भिजवून मस्त जाळीदार अनारसे तयार होतात. तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी या ठिकाणी त्याच पद्धतीने अनारसे केलेले आहे आणि बघू शकता किती मस्त जाळीदार झालेले आहे आणि विशेष म्हणजे राशनच्या तांदूळाचे केलेले आहे. त्यामुळे तुम्हाला एक वेळा नक्की ट्राय करायला काही हरकत नाही, कारण फार काही खर्चाची सुद्धा नाही. आणि सोबतच तेलात अनारसे का विरघळतात, ते जास्त तेलकट होऊ नये म्हणून तळल्यानंतर ते कसे ठेवायचे, हे सर्व प्रश्नाची उत्तरे मी रेसिपी सांगितलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया मग. नमस्कार, मी उज्ज्वला. मी या ठिकाणी एका वाटीने दोन वाट्या तांदूळ मोजून घेते. आता तुम्हाला अनारसे किती प्रमाणात करायचे त्यानुसार तुम्ही वाटीचं माप छोटं मोठं घेऊ शकता. मी घेतलेले तांदूळ हे अंदाजे जवळपास अर्धा किलो आहे आणि हे राशनचे तांदूळ आहे. जर तुमच्याकडे राशनचे तांदूळ नसेल तर जुना मोकळा भात शिजणारा कोणताही तांदूळ घेऊ शकता. हे मी जवळपास तीन एक पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तीन एक पाण्याने तांदूळ स्वच्छ धुतल्यामुळं पांढरा शुभ्र होतो, पावडर लावलेलं राहतं तेही निघून जातं आणि राशनचा तांदूळ जुना असतो, त्याला एक विशिष्ट वास असतो, तो वासही निघून जातो. आता पारंपरिक रेसिपीमध्ये तीन दिवस तांदूळ भिजवले जातात यामध्ये पाणी टाकून, आणि रोज ते पाणी काढून नंतर तांदूळ धुवून पुन्हा दुसरं पाणी टाकलं जातं. पण तो तसला कसलाही ताण न घेता फक्त बारा तास हे तांदूळ भिजवायचे आहे आणि ते छान असे भिजावे म्हणून त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाव वाटी दही. दोन वाट्या तांदूळासाठी मी पाव वाटी दही घेतलेले आहे आणि ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने दही मोजून घेतलेलं आहे. आता ते पाव वाटी दही या तांदूळात टाकून दिले की एका चमच्याने ते दही या तांदूळामध्ये छान असं मिक्स करून घेते. दही मिक्स झाले की यामध्ये पाणी टाकून द्यायचं आणि तांदूळ, दही, पाणी सर्व मिक्स करून घ्यायचं. आता तांदूळाच्या वर फक्त कांडीभर पाणी पाहिजे, कारण तांदूळ जास्त फुगून वर येत नाही. हे भिजण्यासाठी एवढं पाणी भरपूर आहे. आता याला झाकण लावून घेते आणि कमीत कमी बारा तास हे भिजण्यासाठी ठेवून देते. आता तेरा चौदा तास झाले तरी चालतं, पण कमीत कमी बारा तास ठेवायचं आहे. बारा तास झाले, दही टाकून तांदूळ भिजत घालून दिलेले होते. झाकण उघडून घेतले तर त्यातून एक असा आंबूस वास येतोय आणि पाणी सुद्धा बघा पांढरट पांढरट झालेलं आहे. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, यातलं जे पांढरट पाणी ते काढून टाकायचं आणि त्यानंतर ह्या तांदूळाचा आंबूस वास जाईपर्यंत हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. कमीत कमी चार ते पाच पाण्याने धुवा, म्हणजे यातला आंबूस वास पूर्णपणे निघून जाईल आणि अनारशाची चव खूप छान आणि मस्त लागेल. मी आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेते. चार एक पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर चाळणीमध्ये पाणी निथरण्यासाठी ठेवले. आता पंधरा ते वीस मिनिटं लागतात यातलं पूर्ण पाणी निथरण्यासाठी.
पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तांदूळातलं पाणी पूर्णपणे निघून जातं. त्यानंतर हे तांदूळ वाळत घालायचे. आता वाळत घालण्यासाठी एका ताटात मी खाली असं किचन टॉवेल टाकलेला आहे, त्यावर पांढरा रुमाल टाकला आणि त्यावर हे चाळणीतले तांदूळ पसरून देते. आता हे वाळवायचे कसे, तर सावलीतच वाळवायचे. घरातल्या घरात फॅन खाली हे तांदूळ सुकवून घ्यायचे आहे. यातलं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे, हाताला पाणी लागलं नाही पाहिजे आणि कोरडे झाले पाहिजे हे तांदूळ, तोपर्यंत हे सुकवून घ्यायचे. हे तांदूळ सुकत असताना मी त्यावरती असा रुमाल टाकलेला आहे, कारण त्यावरती चाचण्या बसत होते म्हणून. आता हे तांदूळ सुकण्यासाठी टायमिंग किती लागेल, तर उन्हाळ्यामध्ये अर्धा ते एक तासात छान सुकले जातात, पण हिवाळ्यात वेगळा टायमिंग लागतो आणि पावसाळ्यामध्ये सर्व पाणी पाणी असतंय तर त्यामध्ये वेगळा टायमिंग लागतो. म्हणजे आपल्या भोवतीलचं वातावरण, ऋतू त्यानुसार याचा जो सुकण्याचा टायमिंग आहे तो कमी जास्त होऊ शकतो. विशिष्ट असे तास किंवा मिनिटं नाही की त्यामध्ये हे तांदूळ सुकले जातील. पण तांदूळ सुकल्यानंतर असे हातात धरून बघायचे, हात कोरडा राहतो, हाताला पाणी लागत नाही आणि मोकळे मोकळे होतात तांदूळ. पहिले आपण ओले असताना जसे चिकट होते बघितले हातात धरून, आता मात्र मोकळे मोकळे झालेले. अशा पद्धतीने तांदूळ सुकले म्हणजे समजून घ्यायचे छान असे सुकलेले. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून याचं पीठ मी तयार करून घेते आणि बारीक केलेलं जे पीठ आहे ते पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. सर्व पीठ मी दळून चाळून घेतले. आता हे जे पीठ आहे थोडेसे रवाळ राहिले किंवा जाडसर राहिले तरी सुद्धा तेलामध्ये अनारसे विरघळतात, त्यामुळे हे पीठ बारीक दळून घ्यायचं. आणि पीठ थोडेसे ओलसर आहे बघू शकता, कारण त्याचा मुटका जर बांधला तर थोडासा मुटका जमू लागला. अशा पद्धतीचं पीठ पाहिजे. आता यामध्ये साखर टाकायची. आता यामध्ये साखर किती टाकायची, दोन वाट्या तांदूळ भिजत घालून त्यानंतर आपण हे पीठ तयार केले तर दोन वाट्या तांदूळासाठी मी दीड वाटी साखर घेणार आहे. ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने साखर मोजून घ्यायची आणि मिक्सरमध्ये टाकून त्याचं पिठी साखर तयार करून घेते. सुरुवातीला एक वाटी दाखवली आणि त्याचं पिठी साखर तयार करून चाळून घेतली, नंतर ही अर्धी वाटी. आता जास्तीची साखर नाही टाकायची, म्हणजे बराबरीत वगैरे नाही टाकायची. बराबरीत झाली अनारसे जास्तीचे गोड जर झाले करायचे ठरवले तरी तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते, म्हणजे पीठ जाड झाले तरी विरघळू शकता आणि साखर जास्त झाली तरी विरघळू शकता. म्हणून दोन वाट्या तांदूळासाठी दीड वाटी हे परफेक्ट प्रमाण आहे. तांदूळाची पीठ आणि पिठी साखर दोन्ही चांगले एकत्र करून घेते. एका हाताने एकत्र छान होत नाही, मी दोन्ही हाताने अगदी चोळून चोळून एकत्र करते. आणि त्यानंतर याचे लाडू बांधायचे. बघू शकता थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता तुम्हाला ज्या आकारात लाडू बांधून ठेवायचे त्या आकारात तुम्ही बांधू शकता. मी मात्र या ठिकाणी थोडीशी मध्यम आकारात असे लाडू बांधून घेते. आता तयार झालेले लाडू एखाद्या डब्यात वगैरे ठेवून द्यायचे. आतापर्यंत आपण जे साहित्य वापरलं म्हणजे मिक्सरचे भांडे, चाळणी ती कोरडीच घेतलेली आहे. हा डबा सुद्धा कोरडाच घ्यायचा, म्हणजे पाणी वगैरे त्याला लागलेलं नाही पाहिजे. त्यानंतर याला झाकण लावून मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. आता आपण रेग्युलर जे तीन चार दिवस तांदूळ भिजवतो त्यासाठी तीन ते चार दिवस हे मुरण्यासाठी ठेवतो, पण या ठिकाणी तसे करायची गरज नाही. फक्त बारा तासासाठी आपल्याला हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचे.
जवळपास बारा तास झाले. मी आता यातले जे लाडू आहे ते काढून पीठ तयार करून घेते आणि अनारसे करून दाखवते. आता तुम्हाला जास्त वेळ ठेवायचा असेल तर जास्त वेळही ठेवू शकता मुरण्यासाठी, पण चौदा पंधरा तासापेक्षा शिल्लकचं ठेवू नका. नंतर यातून आंबूस वास यायला सुरुवात होते जास्तीचं. नंतर मात्र ते जे लाडूचा डब्बा आहे तो फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. ते स्टीलचं ताट चमकत होतं म्हणून मी पितळाच्या ताटामध्ये तीन ते चार लाडू फोडून घेतले. आता छान असं हाताने एकदा यामध्ये पाणी किंवा दूध वगैरे टाकायच्या आधी असं मळून घ्यायचं. पीठ चांगलं हाताने मळून घेतलं एकदा, पाणी किंवा दूध न टाकता. नंतर दोन चमचे दूध यात मी टाकून दिलं. आता हे चांगलं मळून घेते. थोडंसं पीठ पतलं वाटू लागलं म्हणून मी आणखीन एक गोळा त्यात फोडून घेतला. तर सुरुवातीला मी दोन चमचे दूध टाकलं आणि चमचा थोडासा मोठा होता त्यामुळे तसे झाले. तुमच्याकडूनही असे झाले तर भिजलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि अनारसे तळायच्या आधी अर्धा तास आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचे. हे बघा, मस्त असे पीठ भिजून तयार झालेले आहे. छोटासा गोळा करून बघितला तर त्याला कडा वगैरे जे आहे ते कुठंच उलत नाही, म्हणजे छान भिजल्या गेलेले आहे. अनारसे थापण्यासाठी मी प्लेटमध्ये खसखस टाकली आणि त्यावरती अनारसे थापून घ्यायचे. तुम्ही पॉलिथिन पेपर, बटर पेपरचाही वापर करू शकता. आणि अनारसा जास्त पतला नाही करायचा, नाहीतर तो कडक होईल आणि जास्त जाडही नाही करायचा, आतमध्ये कच्चा राहू शकतो. खसखसऐवजी तिळही वापरू शकता तुम्ही. मी दोन अनारसे तळून तयार करून घेतले. त्याला तळण्यासाठी तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलेले होते आणि तेल जास्त तापलेले नाही पाहिजे. मध्यम तापलेल्या तेलामध्ये मध्यम गॅसवरती हे अनारसे तळायचे. अनारसे तेलात सोडताना खसखशीची बाजू वरती करायची आणि जवळपास पंधरा ते वीस सेकंद त्याला बिलकुल टच नाही करायचं आणि नंतर सुद्धा झाऱ्याने असं तेल हलवायचं अनारसा टच न करता, म्हणजे अनारसा कढईचं तळ सोडून वरती येतात. हे बघा, नंतर त्यावरती झाऱ्याने असं तेल उडवायचं, म्हणजे वरतून छान अशी जाळी पडते आणि वरतूनही अनारसे तळले जातात. अनारसे एकाच बाजूने तळले जातात, दोन्ही बाजूने तळले जात नाही उलटून पलटून पुरीसारखे. आणि बघा, छान असा अनारशाचा कलर झालेला आहे. आता मी हे काढून घेते. असा कलर झाला की काढून घ्यायचं, कारण काढल्यानंतर सुद्धा तळायची त्याची प्रक्रिया जी राहते ती चालू राहते. आणि साखरेचे अनारसे जास्त लाल नाही करायचे, मस्त असे तळल्या गेलेले आहे, खूप छान आणि मस्त दिसतात. असा झारा तिरका करायचा आणि एक्स्ट्राचं तेल काढून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या झाऱ्यामध्ये टाकून त्यातलं एक्स्ट्राचं तेल निघून जातं. अशाच पद्धतीने मी बाकीचे अनारसेही तळून घेते. अनारसे तळताना कमी तापलेलं तेल वापरलं तर अनारसे तेलकट होतात आणि जास्त तापलेलं तेल जर वापरलं तर वरतूनच जळतात, आतमध्ये मात्र कच्चे राहतात. आणि अनारसे जास्त तेलकट होऊ नये म्हणून चाळणीमध्ये असे तिरके करून ठेवायचे आणि चाळणीत जास्त अनारसे बसावे म्हणून असे त्यामध्ये वाटी किंवा ग्लास वगैरे ठेवायचा, म्हणजे अनारसे उभेही राहतात आणि जास्तही बसतात. तिरके करून ठेवल्यानं त्यातलं एक्स्ट्राचं तेल निघून जातं आणि अनारसे कमी तेलकट होतात.
मग आता झटपट अनारसे करायचे असेल तर नक्की अशा पद्धतीने करा आणि एक वेळा ट्राय करायला काहीच हरकत नाही, खूप छान आणि मस्त होतात. तुमच्या आजूबाजूला शेअर करा ही रेसिपी, ज्यांना झटपट अनारसे करायचे असेल त्यांना. आणि पारंपरिक अनारसेची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, खाली लिंक दिलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.